हिंगोलीचे आमदार SANTOSHBANGAR ANJANGAON SURJI येथे आले तेव्हा त्यांच्या ताब्यावर ANJANGAON SURJI SHIVSENA यांनी हल्ला चढविला असता तेव्हा त्यांनी असे म्हटले की मी ANJANGAON SURJI येऊन तेथील SHIVSENEच्या कार्यकर्त्यांना त्यांची त्यांना लायकी दाखवून देतो. तेव्हा SHIVSENEचे जिल्हाप्रमुख SUDHIRSURYWANSHI यांनी खुले चॅलेंज SANTOSHBANGAR यांना दिले आहे.
सन्माननीय आमदार बांगर साहेबांनी हे म्हटलं की शिवसैनिकाले त्याची जागा दाखवासाठी मी तिथे येतो आता, तर माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे की बांगर साहेब हिम्मत असल तर पोलीस बंदोबस्त बाजूला सारा, पोलिसाला मधात टाकू नका आणि तुम्ही कधी येता आणि किती लोक घेऊन येता ते आम्हाला सांगा. वेळ, काळ आणि ठिकाण तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच सांगा आम्हाला की कुठल्या दिवशी तुम्ही आमच्या ANJANGAON SURJIत येता, तेव्हा तुम्हाला माहीत पडल की हा शिवसैनिक बाळासाहेबाचा ओरिजिनल कोणचा आहे, तुम्ही आहे की आम्ही आहे, हे आता तुम्हाला तेव्हा त्या दिवशी दाखवू. फक्त कारण पोलीस बांधव जो आहे तो या महाराष्ट्राचा रक्षक आहे आणि त्याला मदत घेऊन कालही तुमच्या झंझटीत त्या पोलीस बांधवाला इजा झाली आणि कुठल्या पोलीस बांधवाला इजा व्हावी ही आमची अपेक्षा नाही आहे. आणि तुम्ही जर चॅलेंज करत असाल तर खरंच येऊन दाखवा. तुमचे हे जे अरेरावीची भाषा आहे, याले तोडून टाकतो त्याले तोडून टाकतो. अरे तुमच्यासारखा नाटकी माणूस जो उद्धवजीसाठी रडते आणि दुसऱ्या दिवशी खोके घेऊन वापस त्या शिंदे गटात जाते, अशा माणसांना आम्हाला निष्ठा सांगू नये. आणि निष्ठा तुमची काय आहे, चला या ओपन मैदानात होऊन जाऊ दे, आपण जे काय होईल ते समोरासमोर या, पोलिसाला बाजूला ठेवा फक्त.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.